ताई, आज आपण नगराध्यक्षाचा पदभार स्वीकारला, तसेच उपनगराध्यक्षांनी स्वीकृत नगरसेवकांची नियुक्ती झाली, काय बोला?
आज स्वीकृत नगरसेवकांची व उपनगराध्यक्षाची निवड झालेली आहे आणि आम्ही सर्वांनी मुक्ताईनगरच्या विकासाचा अजेंडा घेऊन 5 वर्ष काम करणार आहे.
ताई, मुक्ताईनगरच्या विकासाचं विजन काय राहील?
मुक्ताईनगरचा कायापालट करण्याचं विजन असेल.
भाऊ, मुक्ताईनगरच्या विकासाचं विजन काय राहील?
आता 5 वर्षासाठी माननीय नगराध्यक्ष संजना पाटील आणि आज उपनगराध्यक्ष आमच्या शिरसाटताई, 2 स्वीकृत सदस्य, सगळे अपक्षसहित सगळे 10 अपक्षसहित 14च्या 14 नगरसेवक या लोकांनी काल पदभार स्वीकारला. आज उपनगराध्यक्षांची निवड झाली, स्वीकृत सदस्यांची निवड झाली 2. आज या लोकांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने गाव वेगळ्या पद्धती म्हणजे गावाचं डेव्हलपमेंट करताना आज डेव्हलपमेंट प्लॅन आपण तयार केलेला आहे. आज पाणी पुरवठा योजना आपण आपल्या गावामध्ये काम चालू आहे, भूमिगत गटारींचं काम आपण करतोय. गावाच्या प्रत्येक भागामध्ये, प्रभागामध्ये त्या त्या प्रभागाच्या मूलभूत सुविधा समजून त्या कशा सोडवल्या जातील तो प्रत्येक नगरसेवक त्या प्रभागाचा नगराध्यक्ष पूर्ण शहरासाठी, उपनगराध्यक्ष पूर्ण शहरासाठी एक चांगला प्रयत्न करते. डीपी प्लॅनच्या माध्यमातून नवीन गाव जे पुनर्वसित होत आहे, पुनर्वसन डोक्यात ठेवून या गावाचा अतिशय सर्वांगीण विकास करत असताना जळगाव जिल्ह्यातलं अतिशय वैभवशाली परंपरा असलेलं हे गाव आहे आणि त्याच परंपरेला साजेसं असं काम शिवसेनेच्या माध्यमातून नक्कीच होईल, नगराध्यक्षाच्या माध्यमातून नक्की होईल.